परम कुठे चालला?
डॉक्टरकडे.
तिकडे बघून सांग ना. आणि काय आलं तुला, काय झालं?
ताप आला.
ताप आला. मग आज स्कूलला नाही गेला? डॉक्टर याला पोलीस गाडी देणार आहे कोणी सांगा याला डॉक्टर काय देतात? सुई देतात? सुई
नाही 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 नाही
काय देत? नाही नाही नाही, सुई नाही, सुई नाही. ट्युशनची तयारी करायची आहे लगेच.
नाही. मैं पण दांडी मारली, मी पण दांडी.
तुझा भाऊ तुझा भाऊ तुझ्या एवढा नाही आहे, गप्प बेस.
मी त्याच्यामुळे मी छोटा छोटा आहे.
उठ, रोजचे ट्युशनचे नखरे करू नको, उठ.
नाही, माझी बॉल दांडी मारली, मी पण दांडी मारली.
मग त्याच्यासारखंच कर तू सगळं. हा
मी पण माझ्या चांगली पट्टी.
उठ पटापट, सँडविच खा आणि मला पण जाऊ दे.
दादू दुदू दादू दुदू.
उठ रे.
नमस्कार तुमच्या सगळे.
हाय हॅलो, हा त्यांना गुड मॉर्निंग बोल.
हे बघा आमची गाडी, हे बघा आमची लाईट ऑफ.
हा दिसला का? गुड मॉर्निंग म्हण. Good morning.
Good morning. तुम्ही झमझम हे बघतो
कसे आहात तुम्ही सगळेजण? नीट नाही बोलणार आहे का? बोल, कसे आहात तुम्ही सगळेजण? जाऊ दे, काही बोलत नाही ना तू. हाय हॅलो गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळेजण?
मी बोलतो मी बोलतो मी
नक्कीच मस्त असाल, स्वस्त असाल आणि असेच आमचे.
हे बघा छान.
तर आज तुम्हाला परमचा चेहरा सांगतोय की परमचं काहीतरी झालेलं आहे नरम गरम, आणि माझाही चेहरा सांगतोय की मी अजून काही फ्रेश झालेली नाही आहे. ॲक्च्युली झालं असं आहे की परमला आज बरं नाही आहे, तर त्याच्यामुळे त्याला काही स्कूलला पाठवायचं नाही आहे. पमा तू बराबर दोन मिनटं इकडे बघ ना, दोन मिनटं.
देखले
हां त्यांना सांग तुला काय येतोय?
तर काय होते माता बोला
ताप आला होता ना, मग स्कूलला जायचं?
नाही.
हां मग आज मी परमला काही स्कूलला पाठवणार नाही आहे, कारण त्याला प कालपासून ताप येतोय, पण त्याचा काल हट्टच होता की मला स्कूलला जायचंच आहे, त्यामुळे त्याला मी पाठवलेलं. पण म्हटलं आज काय पाठवणार नाही, आज त्याला घेऊन जाणार आहे मी डॉक्टरकडे. कुठे जायचंय परम?
पप्पा घेऊन जाईल, पप्पा पप्पा घेऊन जाईल
आ कुठे घेऊन जातील पप्पा?
गाडीला.
डॉक्टरकडे.
डॉक्टरकडे पप्पा घेऊन जाईल.
हे बघा त्याचे डोळे तेच सांगताय की त्याला बरं नाही असं, डोळे त्याचे असे खूप सुजले, तर त्यामुळे परमला आज आराम आहे. आणि परमला आराम म्हटला की मला पण आराम भेटून <laughs> जातो, मी पण काय पटापट कामं आवरत नाही. बघा आता किती वाजत आले, नऊ वाजून गेले, नाही तर रोज माझे ह्या टायमापर्यंत खूप सारं आवरलं गेलेलं असतं. आणि आज परमला सुट्टी दिली त्यामुळे माझे हळूहळू सगळे कामं चालले.
आ
तर चला मग आजचा ब्लॉग
किती नौकाला
आज बघा तुम्ही आम्ही कुठे जातो, काय करतो. हो ना पमा?
डॉक्टरकडे.
त्यांना सांग ब्लॉग मध्ये बघत राहा आम्ही कुठे जातो.
स्कूल. आई कुठे चाललं?
बघतला
स्कूलला.
स्कूलला नाही जायचं बाबडे. आणि जमलं तर त्याचं आज मला आधारचं पण काम करायचंय.
ना
तर चला बघू काय होतं काय नाही. त्यापर्यंत ब्लॉग भेटतो थोड्याच वेळात.
बाईची तुला शिवायला भेटतो.
आता परम होतोय रेडी. परम कुठे चालला?
डॉक्टरकडे.
तिकडे बघून सांग ना. आणि काय आलं तुला, काय झालं?
तपाला.
ताप आला. मग आज स्कूलला नाही गेला?
गेलो ना.
स्कूलला सुट्टी मारली ना आज. नीट उभा राहा, बॅट म्हणतील ती तुला, उभं राहा. बघा परम, मग माझं ऐकलं नाही तर मी तुला घेऊन नाही जाणार.
घेऊन जाई.
आणि लागलं, सॉरी सॉरी सॉरी.
लागला.
आणि डॉक्टर आता काय देतील तुला?
पोलीस गाडी.
डॉक्टर याला पोलीस गाडी देणार आहे कोणी सांगा याला डॉक्टर काय देतात? सुई देतात, सुई काय देत?
नाही. नाही नाही नाही.
नाही नाही नाही, सुई नाही, सुई नाही, पोलीस गाडी, पोलीस गाडी. हो हो हो.
हो, पोलीस गाडी.
मग आता आमच्या परम कुठे जाणार? डॉक्टर कडे.
डॉक्टरकडे.
तू आज स्कूलला का बरं नाही गेला?
गेलो ना.
कुठे गेला? दांडी मारली ना तू?
हो, झाली.
हॉलिडे घेतला आज, हॉलिडे.
हॉलिडे घेतलं.
ते पण माझा परमचा इकडे ये ना, परमचा चेहरा बघा किती नालाज नालाज दिसतोय. डोले कसे सुजलेले बाई. चायनीज चौक टू चायना झाला बाई. कशी झाली ना तुला?
मी काय खाल्लो बॉलर.
पावलं लावली तू?
काय बॉलर खाल्लो. हा, फळं खाल्लो.
खाल्लो का बोल खाल्लो? ए वा, माझा परमचा चेहरा सांगतोय की माझा परमला आलाय ताप. आणि आता आम्ही जाणार आहे डॉक्टर कडे आणि औषध घेऊ.
असं केलं.
घेशील ना औषध?
नाही.
ते बघ ना माझा परमचा चेहरा कसा झालाय पा, डोळे किती सुजले पा माझ्या परमचे. ओ बापले, ओ बापडे, ओ बापडे. त्याचं आजही चाललेलं होतं मला स्कूलला जायचंय, मला स्कूलला जायचंय. त्याला म्हटलं नको बबडी, तुला ताप येतो, आपण पहिले जाऊ दवाखान्यात, औषध घेऊ आणि मग उद्या डॉक्टरकडे जाऊ.
डॉक्टरकडे जाऊ.
उठ ना, भांग पाडून घे ना पमा. ते बघ ते कसे म्हणताय बघ, त्यांना परम खूप आवडतो.
नाही नाही, अशीच कर.
माझं ऐकणार नाही तू? तू दिसत पण नाही येते पा. तुम्हाला दिसतोय का परम? आला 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 व्हिडिओ मध्ये. <laughs> परम त्यांना विचार, मी तुम्हाला आवडतो का? विचार.
ऐकतो का?
नक्की कमेंट करा.
नक्की कमेंट करा.
मला आज करमत नाहीये,
कमेंट करमत नाही आहे.
स्कूल नाहीये म्हणून.
स्कूल मध्ये ना.
अच्छा नाही करू, ताप येतो असं केल्याने, असं नाही करू. चला त्यांना सांग मी जाऊन येतो डॉक्टरकडे.
मी जाऊन पप्पा सोबत.
डॉक्टरकडे
पप्पा सोबत जाऊन येतो.
मम्मी नाही येणार? मम्मी नको?
नाही. नाही.
मम्मी नको?
नाही.
बरं चला आता त्यांना सांग आम्ही जाऊन येतो डॉक्टरकडे.
वे पप्पा पप्पा
पप्पा नाही आले अजून.
पप्पा
बरं पप्पांसोबत जा, मी नाही येत. त्यांना सांग आम्ही जाऊन येतो डॉक्टरकडे, नंतर भेटतो.
तो टीव्ही बोलली ना.
चालेल, तोपर्यंत ब्लॉग पर त्यांच्याकडे तो परमला मी त्यांच्याचसोबत दवाखान्यात पाठवलं, कारण आता थोडंसं बाहेर मस्त असं ऊन पडलेलं आहे आणि मी सगळे कपडे ना ते बाहेर वाळत टाकलेले आहे आता.
कंटिन्यू करा.
आणि काल पोरांनी पण गादीवर सुसू करून दिलेली, त्यामुळे गाद्या ते पण सगळं बाहेर आहे. हे बघा आज किती मस्त असं उघडलेलं आहे. तर मी त्यांना म्हटलं की परत जर कधी आला पाऊस तर सगळं ओलं होऊन जाईल, म्हणून मी त्यांनाच पाठवलं डॉक्टरकडे. आणि आता मी घेऊन आली ब्रेडचं पॅकेट, आणले अंडे आणि आणलं आहे एक मिनिट हे केचप. कारण जर आमच्याकडे जेव्हा असा पावसाळा सुरू होतो ना तेव्हा आमच्याकडे हे आयटम खूप बनतात, अंड्याचे किंवा नॉनव्हेज चिकन वगैरे असं काही. तर त्यामुळे मी आता घेऊन आली अंडे. आता बनवणार आहे आमलेट आणि सँडविच, म्हणजे आमलेटचं सँडविच ब्रेडमध्ये टाकून. तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. जर आहो आले मोबाईल धरायला तर करता येईल मला, नाही तर मग बनवल्यावरच दाखवते. तर चला आता परम नाही आहे घरात, तोवर मी आमलेट वगैरे काढून घेते. आहो येतीलच इतक्यात. चला मग भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. परम जाऊन आला हॉस्पिटलमध्ये. डॉक्टरांनी सांगितलं की काय नाही, नॉर्मल इन्फेक्शन आहे की जे व्हायरल चालू आहे तसंच आहे. तर हे बघा आता परमला घ्यायचं आहे औषध. आणि परमचं तोंड बघा बरं का. परम इकडे ये, इकडे ना दोन मिनटं. तुला नाही देणार औषध, त्यांना द्यायचंय त्यांना. तू काय खातोय?
हे
ब्रेड. इकडे दाखव बरं त्यांना. ब्रेडला काय लावलं? केचप.
केचप
आणि ब्रेड खातोय.
हवे.
आवडलं का? इकडे ये परम, त्यांना सांग मी आता औषध घेणार आहे.
नाही
ये ना, सांग ना
नाही खायचं.
त्यांना, सांग ना मी औषध घेणार आहे.
मी आज नाही
आता एवढं हे होणार आहे ना राडा, विचारूच नका. आम्हाला आता तेवढं ब्रेड फिनिश झाला की मग त्याला आता एक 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 करून द्यावे लागतील. असे तीन औषधं आहे. आणि शिवायला घ्यायला आज जाणार आहेत त्याचे पप्पा, त्यामुळे आज तरी मला टेन्शन नाही आहे. आणि बघू आता काय होतं. अजून तर आमलेटही बनवायचे, सँडविचही बनवायचे. ते म्हटले की शिवायला घेऊन आलं का मग बनव, म्हणजे शिवाय पण गरम गरम खाईल. नको त्याला नको टाकू पॉपीला, पॉपीला असं मध्ये टाक. मग द्यायचंय का तुला पॉपीला? त्याच्या घरात टाकून ये जा. तो ब्रेड घे आणि त्याला घरात टाकून दे. घरात, बाहेर नाही, पळ लवकर त्याच्या घरात टाक. त्याला सांग चल पॉपी ये खायला. अरे टाक ना, तो चढेल ना तो वर, जा ना टाक, घाबरू नको टाक. अरे टाक ना, तो काहीच नाही करणार. <laughs> कसं म्हणे रे तुला? थांब, त्याला बॅट आण, त्याला बॅट आण, त्याची बॅट घे लगेच, तो बा मागे जाईल. तर परम बघावर का कसं बॅट. हा त्याला मारू नको, त्याला म्हणा मागे जा, जा मागे.
माझ्या
हा ते बघ गेला. आता टाक, धर तू टाक, मी त्याला मागे करते. हा पॉपीला जा टाक, आता टाक, जा ना टाक ना, तो काहीच करणार नाही. टाक टाक ना, हिम्मत कर, टाक. <laughs> घाबरतो तू? तुला पॉपीला ब्रेड द्यायचा आहे ना, मग दे ना ब्रेड, तो काहीच करणार नाही. जा. अरे देऊ का तुला मार? देऊ त्याला म्हणा, देऊ तुला मार, देऊ देऊ तुला मार.
you you.
हा दे त्याला दे. आहा चला मी ना तुम्हाला थोड्या वेळात भेटते. त्याला द्यायचा आहे त्याला ब्रेड. मी आमलेट सँडविच कसं बनवते ना ते तुम्हाला सांगते. हे बघा इकडे बनवून घेतले आमलेट आणि जे ब्रेड होते ना त्याचे साईडचे कट करून घेतले, फक्त असा ब्रेड बनवून घेतला. आता त्यावर बघा माझ्या शिवायने लावलंय केचप. लाव ना शिवाय, तू दिसत नाहीये, लाव. हे बघा त्यावर माझ्या शिवायने लावलंय केचप. लाव ना बबडी, पा कसं लाजतंय ते. तर हे बघा त्याने केलेलं होतं, इकडे असे केचप लावलं होतं. एक मिनिट मी तुम्हाला ना बॅक कॅमेराने दाखवते. हा आता शिवाय लावतोय मस्तपैकी केचप. बस बबडी बस, ते केचप आहे ना याच्याने स्प्रेड करून घे थोडं थोडं इकडे तिकडे. व्हेरी गुड, बस बस बस. ए आवाज नको करू. हे आमलेट आहे ना हे ठेव त्याच्यावर, नीट फोल्ड कर, घडी घाल.
मी आज दांडी मारणार आहे बरं का, तुम्हाला माहिती का?
हो मग दांडी मारणार आहे.
पण माझ्या भावाने दांडी मारली तर
आणि तुझा भाऊ तुझ्या एवढा आहे का? आणि हे ठेव त्याच्यावर.
मग माझा भाऊ एवढा आहे.
आणि आता मला खाऊन दाखव कसं आहे, छान आहे का? मग आवर खाऊन घे, ट्युशनची तयारी करायची आहे लगेच.
नाही, माझ्या भावाने दांडी मारली, मी पण दांडी.
तुझा भाऊ तुझा भाऊ तुझ्या एवढा नाही आहे, गप्प बैस.
मी त्याच्यामुळे मी छोटा छोटा आहे.
उठ, रोजचे ट्युशनचे नखरे करू नको, उठ.
नाही, माझी भाऊ दांडी मारली, मी दांडी मारली.
मग त्याच्यासारखंच कर तू सगळं. हा
मी पण माझ्या चांगली पडते.
उठ पटापट सँडविच खा आणि मला पण जाऊ दे.
दादू दुदू दादू दुदू.
उठ रे.
बरोबर.
बरं वाटतंय तुला?
हा, बरं वाटते.
कुठे गेला होता तू?
डॉक्टर हॉस्पिटलला.
हॉस्पिटलला?
हा.
आणि मग डॉक्टरांनी तुला काय दिलं? औषध?
हा.
आणि औषध घेतल्यावर तुला
ज्यूस पिलो, ज्यूस.
ज्यूस आणि बरं वाटायला लागलं.
हा, बरं वाटायला लागलं. हे बघा आमची गाडी.
अरे वा. आता बघा माझ्या परमचा चेहरा, हो परमचा चेहरा सकाळपेक्षा आता खूप चांगला दिसतोय.
हे बघा आमची गाडी. हे बघा आमची गाडी.
त्याला फरक पडलेला आहे डॉक्टरांकडे नेल्याचा. बरं झालं आज त्याला
हॉस्पिटल हॉस्पिटलला.
हॉस्पिटलला. हम्म बरं झालं त्याला आज स्कूलला न पाठवता दिवसभर आराम करू दिला आणि डॉक्टरांकडे नेलं. हो ना परम?
हा, डॉक्टरकडे हॉस्पिटलला.
तर चला आता नेहमीप्रमाणे करायचा आहे मला स्वयंपाक. वाजत आले पावणे सात.
पावणे
हो ना, आता काय स्वयंपाक करू?
भाजी बोली.
भाजी पोली ना?
हा, भाजी बोली.
हो चला आता बनवते मी काहीतरी भाजी.
नाही नाही, ब्लेब्लेट ब्लेब्लेट.
काय बनव? आ आमलेट. आमलेट खाऊन गेला ना बबडीच्या कालीच.
नाही नाही, ब्लेडच्या लावून दे, लावून.
मग ब्रेडचा? बर, ब्रेडला लावून देऊ.
हा.
तो सकाळी ब्रेड आणि टोमॅटो सॉस खात होता ना, त्याचं म्हणणं आहे की मला परत जेवायला तेच दे. हो ना?
नाही
हो
नाही,
बर चला आता काहीतरी भाजी.
ब्लेब्लेट ब्लेब्लेट.
हा देते, ब्ले ब्लेड देते. चला आता लागते मी स्वयंपाकाला आणि भेटते तुम्हाला डायरेक्ट थोड्या वेळाने. <laughs> इकडे बघ ना परम, दोन मिनिटं, तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा. नमस्कार, तुमचे स्वागत आहे.
अरे आता की नमस्कार आहे का? आता लातलं झाली आहे नमस्कार म्हणे. कधी पण मोबाईल चालू केला, व्हिडिओ चालू केला का आमचा फक्त नमस्कार आहे.
हे बघा आमची गाडी. हे बघा आमची गाडी.
हा छान छान आहे. फायनली आता आवरले सगळे कामं माझे.
ते तिचे पप्पा आहे. ते हे तिचे पप्पा आहे.
असं म्हणजे मोठी, मग तिचे पप्पा, ही छोटी आहे मग बाला.
हा पाला.
आणि आता राहिलंय फक्त मला खिचडी बनवायचं आहे. बाकी तर सगळे कामं झाली आहेत. आणि खिचडी आहे की जी रोज आम्हाला लागतेच. हो ना परम?
हा.
तू काय खाणार आहे? भाजी पोळी?
नाही, दूध पाणी.
आ
दूध पाणी.
हा दुधू पाणी लहान आहे का डुडू दुधू प्यायला?
दूध दूध.
Happy to do do
एवढं बाटली भर दूध असतं ना, पावशेर एका वेळेस मावतं त्या बाटलीमध्ये, एका टायमाला पावशेर दूध पिऊन जातं हे पोरग आगाऊ.
Yeah, yeah.
तर चला आता ब्लॉग एंड करून टाकू म्हटलं, कारण मला आता लावायची खिचडी. वाजत आले नऊ
No.
आणि भाजी पोळी तर झालेली आहे. मग म्हटलं चला आता ब्लॉग एंड करू.
दाखव ना, न्यू वर्ल्ड रेकॉर्ड बनवला बोलायचा.
तर चला आजचा ब्लॉग
Continue करा.
कंटिन्यू करा. नाही, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. बोल,
Continue करा.
याला तर ब्लॉग एंड करायची काय म्हणता हेच नाहीये, सारखं कंटिन्यू करा कंटिन्यू करा का रे परम? नाही. चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा.
आणि कमेंट करा
कमेंट करा.
आणि सब कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर
सबस्क्राईब करा नाही चलतं.
काय करा,
सबस्क्राईब करा नाही चलतं.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Bye, see you.
चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही फर्स्ट टाईम आमच्या चॅनलवर आले असाल आणि आमचा व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला
लाईक करा. कमेंट करा. कमेंट करा. सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला बाय, गुड नाईट, भेटूया भेटूया बाय.
बाय.